इतिहासात काही प्रेमकथा अशा असतात ज्या फक्त दोन व्यक्तींच्या नसतात, त्या एका घराण्याविरुद्ध, समाजाविरुद्ध आणि संस्कृतीविरुद्ध उभ्या राहतात. 1942, आनंद भवनाच्या भव्य दाराजवळ हजारो लोकांची गर्दी. कुणी टाळ्या वाजवतंय, कुणी रागाने बघतंय आणि काही लोक तर निषेधाचे फलक घेऊन उभे आहेत. मंचावर आग पेटलेली, सप्तपदीची तयारी आणि त्या आगीच्या प्रकाशात दिसतंय फिरोज गांधी आणि इंदिरा नेहरू. हा विवाह फक्त विवाह नव्हता, हा विद्रोह होता, संघर्ष होता आणि एक प्रेमाची प्रतिज्ञा. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. Indira Jawaharlal नेहरूंची मुलगी, भारताचे पहिले पंतप्रधान, देशाचं आधुनिक स्वप्न पाहणारे नेहरू. त्यांची ही मुलगी जन्मापासून राजकीय वातावरणात वाढलेली, उच्चभ्रू, सुसंस्कृत, अभिजात. दुसरीकडे फिरोज गांधी, ना उच्चवर्गीय घराणं, ना उच्च शिक्षण, ना स्थिर नोकरी, ना धनसंपत्ती. पारसी कुटुंब, साधी पार्श्वभूमी, बोलण्यासाठी आपलीच एक जीभ, स्पष्ट आणि कधी कठोर. आणि या दोघांना एकत्र आणणारे माध्यम म्हणजे नेहरू कुटुंबाचं राजकीय कार्यालय. इंदिरा आणि फिरोज यांच्या नात्याची सुरुवात अचानक नव्हती. फिरोज नेहरू घराण्यात येऊ जाऊ लागला. इंदिरा त्याला भेटत राहिली आणि लहान सहान चर्चांपासून ते राजकीय विचारांपर्यंत त्यांचं बोलणं वाढत गेलं. इंदिरा आजारी होती, त्याची काळजी घेताना फिरोज हळूहळू त्यांच्या जीवनाचा भाग बनत होता. लोक म्हणतात, खऱ्या प्रेमाला शब्दांची गरज नसते, ते नजरांमधून बोलतं. तसंच हे नातं जुळलं. इंदिरा जेव्हा आपल्या आत्या कृष्णा हट्टीसिंह यांच्याकडे आपल्या या भावनेचं सांगायला गेली, त्यांनी पहिलेच शब्द म्हणाले, थांब, अजून विचार कर, अजून लोकांना भेट, हा निर्णय मोठा आहे. इंदिरा चटका लावणाऱ्या आवाजात म्हणाली, तुम्हाला लग्न ठरवायला 10 दिवस लागले, मला फिरोजला ओळखून वर्ष झाले, मी अजून वाट का पाहू? दुसरी आत्या विजयालक्ष्मी पंडित, त्यांनी आणखी कठोर सल्ला दिला, प्रेम ठेव पण लग्न नाही, अजिबात नाही. इंदिरेला हे अपमानासारखं वाटलं. प्रेमावर प्रश्न, फिरोजच्या व्यक्तिमत्वावर प्रश्न, जात, धर्म, घराण्यावर प्रश्न. हा धक्का इंदिरासाठी मोठा होता. कमला नेहरू त्यावेळी मृत्यूशय्येवर होत्या. त्यांचं मत होतं, फिरोज स्थिर नाही, विश्वास ठेवता येणार नाही. आईचं मत मनाला लागतं, पण प्रेम मनाला सांगतं, निर्णय हृदयातून घ्यायचा असतो. एके सकाळी अलाहाबादच्या the leader या वृत्तपत्रात हेडलाईन छापली गेली, मिस इंदिरा नेहरूज एंगेजमेंट. नेहरू कोलकात्यात होते. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. समाजात चर्चा, गॉसिप, आरोप, प्रश्न. महात्मा गांधींनी लेख लिहिला. त्यांचा संदेश एकच, जर प्रेम सत्य असेल तर विरोध तात्पुरता असतो. गांधीजींनी या लग्नाला आशीर्वाद दिला आणि मग एक एक करून विरोधक मऊ पडू लागले.
नेहरू परतले आणि त्यांनी देशभरात एक वक्तव्य जाहीर केलं, पालक फक्त सल्ला देऊ शकतात, अंतिम निर्णय मुलाचाच असतो. इंदिरा आणि फिरोज यांच्या निर्णयाचा मी आदर करतो. त्यानंतर दूरवरची शांतता मोडली. आता हा विवाह फक्त कुटुंबाचा नव्हता, हा भारताचा पहिला मोठा इंटरफेथ लव्ह मॅरेज बनला होता. विवाहाचा दिवस 26 मार्च 1942, दिवस रामनवमीचा. आनंद भवनात मंडप उभा. इंदिरा पांढरा खादीच्या साडीत, चांदीची काठ, काचेच्या बांगड्या, चेहरा तेजाळलेला, जणू एखाद्या जुन्या ग्रीक नाण्यावरची देवता. फिरोज शुभ्र शेरवानी आणि आत पारसी पवित्र धागा. पंडित मंत्र म्हणत होते, हवन पेटलेलं, सात फेरे, सात वचने. हजारो बग्यांसमोर इतिहास जन्माला आला. मेहमानांची यादी भव्य. सरोजिनी नायडू, you Curie, काँग्रेसचे दिग्गज, पण जेवण साधं, रोटी आणि हिरव्या भाज्या, कारण हे लग्न परंपरेपेक्षा विचारांचं प्रतीक होतं. 2 महिन्यांनी दोघे काश्मीरमध्ये. शांत हवा, निसर्ग आणि दोन जीव. इंदिराची तार आली, जर शक्य असतं तर इथली थंडी तुम्हाला पाठवली असती. नेहरूचं उत्तर, पण इथे आंबे आहेत का? तो संवाद त्या नात्यातलं प्रेम आणि ममत्व दाखवून गेला. ब्रिटिश कायद्यानुसार दोन धर्मातील लोकांना धर्म बदलला नाही तर लग्न मान्य नव्हतं. इंदिरा गांधींना नंतर जेव्हा विचारलं, हे लग्न कायदेशीर होतं का, ती फक्त हसून म्हणाली, आम्हाला त्याचा फरक पडत नव्हता, आम्ही एकमेकांचे होतो, एवढंसं पुरेसं होतं. ही कथा फक्त एक प्रेमकथेची नाही, ही कथा आहे परंपरेला आव्हान देण्याची, समाजाच्या नजरेला समोर जाण्याची आणि प्रेमासाठी लढण्याची. इंदिरा आणि फिरोजचं लग्न जगातील सर्वात शक्तिशाली घराण्याच्या मुलीचं होतं, पण ते झालं मनापासून साधा आणि लोकांच्या विरोधात. जर ही कथा तुम्हाला प्रेरणा देऊन गेली असेल, जर प्रेम, संघर्ष आणि इतिहासांचा सफर तुमच्या हृदयाला भिडली असेल, तर लाईक करा, कमेंटमध्ये लव विन्स लिहा आणि अशाच ऐतिहासिक कथांसाठी सबस्क्राईब करा. कारण शेवटी जिंकतो तो धर्म, पैसा, जात नाही, जिंकतं ते प्रेम. धन्यवाद.